श्री सद्गुरू बाळगीर महाराज जन्मभूमी देवस्थान श्री क्षेत्र RAHER, तालुका नायगाव, जिल्हा NANDED येथे संत निवास भूमिपूजन सोहळा संपन्न. हा भूमिपूजन सोहळा श्री खासदार अशोकराव चव्हाण यांच्या हस्ते पार पडला. तर सदर कार्यक्रमास राज्यसभा खासदार अजित गोपछडे, खासदार रवींद्र चव्हाण, आमदार राजेश पवार, राजेश अंतापूरकर, भीमराव केराम, रामदास पवार इत्यादी मान्यवर उपस्थित होते. सदर भूमिपूजन सोहळा भक्तिमय वातावरणामध्ये पार पडला.
आरती अनुसया धन्य जन्माये दत्तराज करिया नीले तुझ्या लागतो मी पाया आरती अनुसया. दत्तराज पुत्र करिता किती सेनाने तो आता तुझे कृपा भक्त
धन्य जन्माये होनिया दत्तराज करी घेऊने तुझ्या लागतो मी पाया आरती अनुसया.
कलियुगामध्ये
अधर्म झालो झाले दोषी होता, कोठून आले कोठे जाणे न करजोईत, नास्तिक धर्म फार वाढला झाले अभक्त, सिंधू दर्या पाये
गुरुकृपा गुरुराधीन गुरुदेवता गुरु परम नास्ति तस्मै श्री गुरुवे नमः. जयते पुरुषे गृहस्थमते स्वतः चित्तमित्यं सकल भक्ते व्यष्टितं पूर्णदेवे फलोचनं रसो तस्य स्वानंदमूर्ते वाचा सुंदरं प्रेम गुण प्रेम भावार्थदानी भवति भवतारकं कर्म विघ्न सकल पापनाशनं देवदत्त नमामि सद्गुरु महाराज की.
सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की जय. समर्थ बाळगीर महाराज की जय. समर्थ बाळगीर महाराज की. आता जाग्यावर सर्वांनी प्रदक्षिणा घालायच्या. यानि कानि पापानि जन्मांतरे कृतानि.